आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जुनी शेमळी परिसरात प्रजासत्ताक दिन साजरा. बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथे रामचंद्र भिवसन पाटील माध्यमिक विद्यालयात गावातील देशसेवा करणारे जवान प्रवीण बच्चा व ग्रामपंचायतीचे ध्वजारोहण सरपंच सुनंदा गांगुर्डे तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे ध्वजारोहण शालेय समिती सदस्य समाधान बच्चाव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रपुरुष महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यास जवान प्रवीण बच्छाव, भगवान एकलव्य प्रतिमा पूजन माजी मुख्याध्यापक कैलास बच्छाव, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास रमेश शेलार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पंकज सोनवणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच अहिल्याबाई होळकर यांच्या फलक पूजन अनुसयाबाई गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी सलामी दिली. लेझिम पथकातील मुलींनी उत्कृष्ट लेझिम पथक सादर केले. माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी पटनाट्यातून मोबाईलचा अतिवापर घातक असू शकतो व काळजी घेण्याचा संदेश गावकऱ्यांना दिला. अनेक देशभक्तीपर गीत, सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. देशसेवा करणारे जवान प्रवीण बच्चाव यांचा प्राथमिक शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माध्यमिक शाळेतील संस्थेचे सेक्रेटरी, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, माजी सैनिक, प्राथमिक शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, जाणता राजा मित्रमंडळ, सावता महाराज मित्रमंडळ, महात्मा फुले फ्रेंड सर्कल, हनुमान चौक मित्रमंडळ, अहिल्या होळकर मित्रमंडळ, बजरंग दल मित्रमंडळ, बाबा ग्रुप, एकलव्य ग्रुप आदी ग्रामस्थ, महिला, शिक्षक उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर शेलार, संदीप जाधव यांनी केले. बागलाण वृत्तांतासाठी उपसंपादक गणेश बागुल.